आणि आता आम्ही चाललोय आंबेतला आमच्या. हे बघा, पारंपरिक पद्धतीचा कला काढलाय पालखी. सर्व येत आहेत सामानला ती लोक. हा बघा, दोन दोन पीस. हाय, नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस आंबेकर.
आणि मी सागर. आंबेकर.
आणि आम्ही चाललो आहे आमच्या घरी आता ओटी भरण्यासाठी. पालखी येणार आहे आता.
पालखी येणार आहे, घराघरामध्ये येते दरवर्षीप्रमाणे. आणि आता आम्ही जातोय दोघे पण आंबेतला. तर बघाच पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्णच बघा कसं काय आम्ही हे करतोय. बघा गावचा म्हणजे शिमगा कसा असतो.
हे बघा सकाळचा नजारा मठावरच्या आमच्या आणि आमची गाडी. रात्री बघा रांगोळी काढलेली आम्ही पूर्ण गावामध्ये. अशी पूर्ण गावामध्ये रांगोळी काढली आम्ही. आणि आता आम्ही चाललोय आंबेतला आमच्या पालखीची ओटी भरायला. बसू. बघा इथपर्यंत काढली आहे रांगोळी, पूर्ण टोकापर्यंत, लास्ट पूर्ण गावामध्ये काढली आहे रांगोळी. आणि हे इथे बैठक भरते, रविवारची बैठक भरते तिकडे. गावाचा जर निसर्ग बघाल तर एकदम भारीच वाटतं.
खाली सावित्री नदी
आणि इकडे खाली सावित्री नदी आहे, इकडे खाली सावित्री नदी, कारण झाड आहेत ना त्याच्यामुळे थोडं दिसत नाहीये व्यवस्थित.
बघा.
आणि हा इकडे आम्ही पहिले कपडे धुवायला यायचो नवेवाडीवरती. इकडे नवेवाडी, नवेवाडी आमच्याच आमच्याच वाडीचा एक पार्ट आहे. ती लोक अर्धी इकडे राहायला आली. इथून जायला पण रस्ता आहे नवेवाडीसाठी. पहिला आम्ही शाळेत असायचो तेव्हा इकडे चालत जायचो, चालत चालत आंबेतपर्यंत शाळेमध्ये. आणि आता आम्ही एंट्री मारतोय गावी आमच्या उगवतला. थोडीशी चढण आहे वरती चढायला. आणि हे गावचं आमचं मंदिर. काल बघा होळी पेटवलेल्या दोन पण.
आणि आमच्या हृदयातील वाडी असं बॅनर लावल्यावरती मस्त सुंदर असं बघा, हिरवा हिरवा सर्व दोन्ही बाजूने.
मामा या.
हे बघा पारंपरिक पद्धतीचा कला काढलाय पालखीसाठी. आणि हे पा छोटे छोटे पाय आमच्या वटाणामध्ये आम्ही बसवतो पालखीला. आणि हे बघा नारळ, फुलं, हार, पेढे, तांदूळ, अगरबत्ती असं घेतलंय ओटी भरण्यासाठी. आणि आमच्या आजी बाबा पुढे बघा.
हा बरोबर आहे.
आता आमच्या घरी पालखीचं आगमन झालेलं आहे बापदेवाच्या.
काकी आता ओटी भरत आहेत.
वेदांत फोटो जा तू तू जा. आणि आता आमच्या आजी जाते पाय पडायला.
आता मनसलं वगैरे नारळ आणि मग फोडतायत नारळ. आता
दोन सागर काय
दिला दिला आजी दिला.
दोन तीन
हे बघ सुप्रिया आणि तिची बहीण आली आहे. बघ इकडे दाखव चेहरा. हे बघा, ओळखा पाहू कोण.
ओळखा भाऊ कोण?
संतोष मामा, ही सलोनी आणि मामी आल्या, सुप्रिया. आणि आता मी निघतोय मठावरती जायला, कारण तामणला जायचं आहे. बाबूचा फोन आलेला ऋषीचा की पालखी घरी येणार आहे, पाचच घरं उरली आहेत. तर आम्ही आता तामणला जाऊ, तुम्हाला तामणचे पण व्हिडिओ दाखवू आम्ही. आणि हा बघा आमचं घर आणि वाडी, उगवतवाडी.
काय बोलताय?
गाडी उन्हाने खूप तापली आहे. चला निघतोय आम्ही आता मठावरती जातो, मठावरून मग तामणला निघतो. आता आम्ही चाललोय तामणला, मामाच्या गावाला ओटी भरायला पालखीची. पालखी मामाकडून येऊन गेली आहे, पण आता बघूया कुठे पालखी असेल तिथे जाऊन ओटी भरू आम्ही.
कुठे गेला तो?
आणि ही सर्व येत आहेत तामणला. रोशन भाऊजी नाही येतात, गाडी नाही आहे.
उद्याला ये.
आमची आरू पण आली आहे आंबेतवरून, ती पण येते. गेल्या वर्षी खूप नाचलेली तामणला. आणि आम्ही चाललोय तामणला आता मामाकडे.
बाबा.
हे तामाने शिर्केचा रस्ता, हा जंगल आहे, जंगल पूर्ण.
आणि इथे भीमादेवी पीठ आहे, भीमादेवी मातेचं मंदिर आहे. एकदम सुंदर असं मंदिर आहे. आणि ॲक्च्युली ते जुनं मंदिर जे होतं ते तर एकदम भारी होतं. म्हणजे पूर्ण बोलतात ना देवराई, कोकणातली देवराई, त्याच्यामध्ये बारमाही म्हणजे असं झरा होता तो थंडगार पाण्याचा झरा आणि एकदम मस्त असं गारवा वाटायचा तिकडे. ॲक्च्युली देवराई बघायची असेल ना तर तिकडे होती, पण आता ते त्याचं एक नवीन स्वरूप आलं, म्हणजे तिकडे आंब्या बिंब्याचे कलमं लावलेत आणि देऊळ वगैरे बांधलं. पूर्वी ते मंदिर म्हणजे आम्ही लहानपणी जायचो तर एवढं आवडायचं तिकडे, थंड हवेचं ठिकाण म्हणून आम्ही जायचो. आता आम्ही मामाकडे जातोय, ते एक्साइटमेंट आहेच. तर बघाच तुम्ही कसे नाचवतात तिकडे पालखी वगैरे, ते धमाल असतं.
आणि आमच्या बरोबर आमची आरू आहे गाडीवरती. आरू हाय कर. आणि माझा थोडासा आवाज बसलाय, त्याच्यामुळे काही व्यवस्थित आवाज येणार नाही तुम्हाला. चार पाच दिवस थोडासा दगदग झाली आहे त्याच्यामुळे, आणि डोळ्यातून पण पाणी वगैरे येतं, सर्दी झाली आहे, सर्दी. सूर्य बघा किती भारी वाटतंय.
वा,
इथे राईटला जे आहे ते भीमादेवीचं मंदिर, इकडे इकडे भीमादेवीचं मंदिर आहे. आणि हे बघा आलं मामाचं गाव.
मस्त मस्त.
झालं माठावर जाऊन दोन्ही पण करून आलं, एकाच टायमिंगला झालं ना सगळं. एकदम जुनं असं पारंपरिक घर आमच्या मामांचंच आहे, रमेश मामा.
मस्त वाटते बघा, जबरदस्त घर. कौलारू घर आहे मातीचं. मी चाललो आता पालखी नाचवायला आणि ओटी भरायला पालखीची. दुसऱ्यांच्या घरी आहे पालखी, मामाकडे नाही आहे. मामाकडे येऊन गेली पालखी.
आणि आता आम्ही तामानवरून निघालोय, आता आंबेतला जातोय.
आंबेतला
संध्याकाळी जरा सोंग काढायचं आहे म्हणून ते ते भूताचं कॉस्ट्युम आणायला चाललोय आंबेतला, उगवतवाडीवर आमच्या घरी.
बघूया आहेत काय.
हो, आधी आहेत काय बघूया. गेल्या वर्षी घातलेले काकांनी, आता यावर्षी असतील तर बरं आहे घरी. हे उद्याच्या नाश्त्यासाठी कलिंगड घेतोय मी इथे, उद्या शरण ठेवू त्यासाठी. आणि इकडे टेस्ट पण करताय ती लोक. हा बघा दोन दोन पीस.
एकच आहे, अर्धा केला नाही.
बायला द्या.
नको मला.
नाही, ही छोटी बाय. ठीक आहे बाय.
ठीक आहे नाही.
नाही आता ब्लॉग मध्ये बोलले.
बघा इकडे पण खूप सारे आहेत कलिंगड. उद्याच्या शरण ठेवू तेव्हा जे पालखीसोबत असतील माणसं त्यांना देण्यासाठी.
जरा मोठेवालेच घ्या.
आणि तुम्हाला जर आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.